लय खुरडलेल्या डुकरांनी ऊस. हे अरे काय खुरदळलं हे डुकरांनी, लयच खुरदळलं इथं. हे बघा ना ऊसात, हे ऊस आहे चौकून आणि बस चौकून खुरदाला खुरदळीच करून टाकली यांनी. डुकराला आता काहीतरी करायला लागेल बरं. आईला पण काढून घेऊन लयच पाडलं ह्याला. हे असं खाल्लंय डुकरानं, असा ऊस खाल्लाय. डुकराने खाल्लेली मुळी चालली आता बाहेर ऊसातून बाहेर खायला. डुकराला आता ओढरी आणतो, ओढरीच धरून घेऊन जा म्हणतो आता. हो. काटा खोडला आता आणलं लय मुळी झालं रे बाबा, खूप झालं. आईला लय जड झालं. हो पैसे मारतो रे, पहिले मारतो रे. अरे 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 बाबा आईला. पडी मुळी अशी पडी मुळी. चला आता बैला जवळून जाऊ. माईला इथं मुळी घेऊन लय फुसफुस करीत होता ना. हो बाई, काटाच घुसला. बैला जवळ मुळी का म्हणे रे, मारू नको मला, वर बघू नको रे भाऊ. हे नाही मारीत बरं का मित्र, भेतो बक्षे. चला दुसऱ्या मुळीची दुसऱ्या मुळी आणा जायला. चला दुसरी मुळी आणला, दुसरी मुळी आणली आता उसातून बाहेर काढली.
चला, अरे हो, पडलो होतो रे. चला, कन कन कन, चला आता. नाही, बैल बैल तर वाटावरच आहे. मारी नाही तर. हट हट हट. गेलं बरं का मला आता. इथं चौथळ होत, गेलं गेलं. इथं मारला इथं काठी तरी तर मोळी दुसरी. अरे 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 अरे, भेटली पडली. इकडे मागून सरळ करतो ना. अरे मोळी फेकली रे बाबा. चप्पल घालतो. चप्पल घालायची आता बैल. चल चल अरे क्या. पप्पाने एक बैल चालला तो दिसला का? हा, हे एक आपला बैल आहे. चल रे. वा. हम्म, धरा दिला मग सोडून धरा एक धरा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबा. कमेंट करून सांगा कसा वाटला म्हणून. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.